Eknath Shinde यांचा मोठा दावा. भाषण करताना सांगितले की माझ्यासाठी पद नाही तर कार्यकर्ते सर्वात महत्वाचे आहेत. Eknath Shinde म्हणाले, मला कोणते पद द्यायचे यावर पदाधिकाऱ्यांमध्ये एकमत नाही. हे स्पष्ट होईपर्यंत मी मुख्य नेता म्हणून काम करत राहीन. माझ्यासाठी मी एक कार्यकर्ता आणि लाडका भाऊ आहे. हे सर्वात मोठे पद आहे. पदे येतात आणि जातात, पण नाव आणि ओळख कायम राहिली पाहिजे आणि तीच मी पूर्ण करत आहे. शिवसेनेत पक्षप्रमुख पदाच्या मागणीला जोरदार पाठिंबा आहे. काही पदाधिकारी राष्ट्रीय प्रमुख पदाचीही सूचना करत आहेत. पुढील बैठकीत यावर अंतिम निर्णय घेतला जाईल. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख नेते Eknath Shinde यांनी पक्षाच्या आमदारांना कडक इशारा दिला आहे. ते म्हणाले, तुमच्या एका चुकीच्या विधानामुळे पक्षावर संकट येऊ शकते. तुमच्या चुकीच्या विधानांमुळे आम्ही मिळवलेले ऐतिहासिक यश नष्ट होऊ नये. कमी बोला, जास्त काम करा, ही आपली कार्यसंस्कृती आहे. तुमच्या विरोधकांना उघड करताना स्वतःला उघड करू नका. तुमचे शब्द पक्षाची प्रतिमा बनवतात किंवा बिघडवतात. ही जबाबदारी समजून घ्या. Eknath Shinde म्हणाले की शिस्तीविरुद्ध कोणतीही कृती खपवून घेतली जाणार नाही.